अहिल्यानगरमधला तिसरा दिवस आणि त्याच दिवशी मी आलोय आमच्या गावाकडे, म्हणजे थेट शेतात. एक वेळेस ना राहुल गांधी पंतप्रधान होईल, पण आमच्या गावाकडचा रोड काय होणार नाही. बनवला जातात आणि त्यांना हिट देऊन देऊन त्या तापून तापून त्या ओरिजिनल विटा होतात, त्या तयार होतात. आमच्या आजोबा खूप, त्यांचा माझ्या खूप जीव होता, कारण घरातला सगळ्यात लहान मी होतो. आपलं गावाकडचं घर आणि इथं बघू शकता, आणि हे आपलं जुनं घर, म्हणजे हे आपलं नवीन घर आणि हे जुनं घर. नवीन आमच्या वहिनी ग्रामपंचायत सदस्य आहेत. <laughs> त्याचं राजकारण बघता तुम्हाला काय वाटतं? आमच्या आपल्या दारात काय सिमेंट रोड आहे फक्त. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आज आहे माझा अहिल्यानगरमधला तिसरा दिवस आणि त्याच दिवशी मी आलोय आमच्या गावाकडे, म्हणजे थेट शेतात. तर मित्रांनो या थेट शेतात येऊन आमचं गाव आहे मित्रांनो पिंपळगाव, जे की आहे आमच्या अहिल्यानगर आणि प्लस बीडच्या बॉर्डरवर. म्हणजे अहिल्यानगरला तुम्ही जर हायवेवर पाय ठेवला, अहिल्यानगर पाथर्डी हायवेला जर तुम्ही पाय ठेवला तर तुम्ही आहात अहिल्यानगर जिल्ह्यात, आणि जर तुम्ही एक पाऊल इकडे टाकला हायवेच्या की तुम्ही आलात बीड जिल्ह्यात. त्याच बॉर्डरवर आमचं गाव आहे, म्हणजेच पिंपळगाव. पिंपळगाव घाट असं म्हणतात त्याला, कारण खूप पिंपळगाव आहे. पिंपळगाव माळवी असेल, पिंपळगाव काही पण असेल, पिंपळगाव घाट आमचं एकच आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपण आलोय शेतात. आता आपण घरी जाणार आहे. पहिलं तुम्हाला खूप दिवसापासूनची इच्छा होती मला तुम्हाला गाव दाखवायची. मम्मी मी आलोय गाडीवर, मला गाडी जास्त देत नाहीत कारण तुमचा भाऊ खूप गाडी पळवतो, त्याच्यामुळे मित्रांनो आपण आलोय आता शेतात. शेतात आपण खूप एक्सप्लोअर करणार आहे, माझ्या जुन्या आठवणी इथं आपण ताज्या करणार आहोत. आणि बघू शकता लॉट्स ऑफ ढेकळाज आर here. आणि इथं बघू शकता कांद्याची पात पण इथं आहे. कांद्याच्या पातीचं काम चालू आहे काढायचं, कांदे काढायचं काम चालू आहे. आपण एकच थोडं वाफे गेले होते, 4 ते 5 वाफे. वाफे म्हणजे काय असतं ते पण तुम्हाला सांगणार आहे. पण आता आपण जाणार आहेत घरी, जेवण करणार आहे आणि सगळ्यांना भेटणार आहे. तुम्हाला माझी फॅमिली पण दाखवणार आहे, आपलं गावाकडचं घर दाखवणार आहे आणि गाव पण दाखवणार आहे. सो आता तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर मित्रांनो ह्यो आमचा रोड आहे, बघू शकता तुम्ही. मम्मीने कॅमेरा धरलाय पाठीमागे बसून. आणि मी तर सांगितलं एक वेळेस ना राहुल गांधी पंतप्रधान होईल, पण आमच्या गावाकडचा रोड काय होणार नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आमचं जेव्हा बसून मला कळतं तेव्हा बसून आमच्या गावाकडचा रोड आहे असाच आहे. आणि बघू शकता आता आपण निघालोय घरी, ते सुद्धा जेवायला चाललोय आपण. आणि जेवायला जाताना आपण जेवण करून तुम्हाला घर दाखवणार आहे, घरची फॅमिली दाखवणार आहे. त्याआधी आपण आपल्या मळ्यात थांबणार आहे. म्हणजे आधीचं हे वरचं शेत होतं, त्याच्या खाली एक शेत आहे आपलं, ते मेन मळा आहे आपला, त्याचा वीट भट्टी आहे जी विटा बनवण्याचं काम करायचं ते पण. मित्रांनो आता आपण आलोय आपल्या मळ्यामध्ये आणि हा बघू शकता हे उतारी आमचं इथं. आपण खाली चाललोय आपल्या आजोबांच्या, त्याच्यानंतर आमचे चुलते आणि आमची आजी यांच्या पाया पडायला, त्यांची समाधी आहे तिथं. आणि त्यांना जाऊन मित्रांनो भरपूर वर्ष झाली, आजोबांना खूप वर्ष झाली. 2006 साली आजोबांचं निधन झालं. त्याच्यानंतर 16 साली आमच्या काकांचं, मोठे काका आहेत, त्यांचं निधन झालं. आणि आजी आत्ता कोरोनामध्ये आजी आमची गेली. त्याच्यानंतर आपण त्यांच्या इथं समाधी बघू शकता पाठीमागं, त्यांच्या पाया पडायला आलोय. खरं तर <clears throat> म्हणजे मला असं बोलताना थोडं हे होतं की आजी आमच्या आजोबा खूप, त्यांचा माझ्या खूप जीव होता, कारण घरातला सगळ्यात लहान मी होतो आणि सगळ्यात लहान असल्या कारणानं माझी खूप लाड करायचे सगळेच जण. सो तुम्हाला दाखवतो, आम्ही आता पाया पडणार आहे. आणि इकडे बघू शकता, मम्मी त्यांना आता इथं द्राक्षे ठेवते. आम्ही द्राक्षे आणलीत, सो त्यांना आम्ही ठेवत असतो दरवेळेस काय जे आणतो ते. तिघांची पण समाधी इथंच आहे. इकडं आमच्या आजोबांची समाधी आहे, त्याच्यानंतर आमच्या काकांची आणि इकडं आजीची समाधी आहे किती आहे. आणि हे खालचं मळा आहे, इकडं आपण बघू शकता, इकडं हे पेरूचे काही झाडं आहेत, काही लिंबाचे झाडं आहेत आणि लिंबाची बाग पण आहे. तो तिकडं जो साईड त्या साईडला आहे, त्या साईडला ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या साईडला अजून एक आमराई आहे. म्हणजे आंब्याची खूप खूप झाडं आहेत तिकडं. आंब्याचं तिकडं खोबऱ्या झाड आहे, काय असं नाव ठेवलं त्या आंब्यांचे, ते पण दाखवणार आहे. सो तिकडं ते आंब्याचे झाड आहेत आणि त्याच्या पलीकडं हा मध्ये जो आहे हा एक ओढा आहे, त्या ओढ्याच्या पलीकडं तिकडं सगळी आमराई आहे, म्हणजे पूर्ण आंब्यांची झाडं तिकडं आपण लागवड केलेली, खूप खूप म्हणजे पप्पांनी लागवड केलेली आंब्यांची झाडं आहेत ती. सो गाईज बघू शकता, ही आहे आपली वीटभट्टी, जी मळ्यामध्ये आपला खालचा मळा आहे तो वीटभट्टीचा आपण काम करतो. म्हणजे ते छोटंसं एक साईड बिझनेस म्हणू शकतो आपण त्याला. हा वीटभट्टीचा बिझनेस आहे. आता इथं जी तिकडं त्या साईडला आहेत ते साईडला तिथं सगळी ती कामगार लोकं राहतात, म्हणजे ज्यांना गारेकरी म्हणतात तिकडं गावाकडच्या साईडला. आणि तेच इथं वीटभट्टीचं काम आहे आपलं, ते वीटभट्टीचं काम आपण इथं करत असतो. सो पाठीमागं बघू शकता तुम्ही, इकडं ते मातीचं काम आहे, म्हणजे माती इथं बनवली जाते आणि त्यानंतरून इकडं विटाचा थर लावला जातो. ह्याला खूप सारे म्हणजे हीट द्यावी लागते किंवा तिथं पेटावं लागतं आतमध्ये आणि त्याच्यातूनच ते हीटला पक्के विटा होतात, म्हणजे आधी कच्च्या विटा अशा प्रमाणे बनवल्या जातात आणि त्यांना हीट देऊन देऊन त्या तापून तापून त्या ओरिजिनल विटा होतात, त्या तयार होतात. सो हे बघू शकता मित्रांनो तुम्ही आपला हा ट्रॅक्टर, म्हणजे आत्ताच न्यू घेतला आपण हा इथं ट्रॅक्टर बघू शकता. तिकडं आपली ती कोपी, त्याला आपण भुसारा म्हणतो. आणि हे बघा आमची मम्मी तोंडाला बांधून एकदम पॅक, कारण उन्हाचा मित्रांनो काय व्हायला नको, आता काही ना काही गोळा करत राहणार, कारण इथं कवटाचं हे लेडीजला हेच असतं. आमच्या घरी आम्ही कधी मम्मीला घेऊन आलो ना, आमच्या मम्मीला फक्त एकच काम, काय दिसलं का उचला, काय दिसलं का उचला. आता काही ना काही गोळा करतच राहणार आहे. मम्मी काय उन्हाचं काय वाटतंय तुला, किती ऊन आहे आता?
लय ऊन आहे बाबा.
याच्यामुळे लवकर आवरायचं असतं, याच्यामुळे आई सांगत असतो लवकर आवरा लवकर आवरा. किती बघ किती ऊन येतंय.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
सो काय आता आपण घरी पोहोचलोय आणि ते बघू शकता. आता आम्ही पहिले तर जेवण करणार आहे, कारण खूप उशीर झालाय आणि खूप उन्हाचं आलोय. सो बघू शकता हे आमच्या सगळ्यात लहान वहिनी, हे आमच्या मधल्या वहिनी आणि मोठ्या वहिनी तुम्हाला नंतर दाखवतो. आणि हे आमचे चिरंजीव <laughs> चिरंजीव आमचे बघा, आमचा गॉगल घालून लगेच इथे आमची शायनिंग मारायला लागले. आणि अजून एक मोठे चेंज होती येत आहेत. आमची दीदी पण झोपली आहे, लहान बाळ पण झोपले. आणि मम्मी मला आता साईडला आम्हाला जेवायला वाढले आणि मम्मीने आम्हाला एक नवीन प्रकार दाखवलाय. मम्मी काय म्हणते याला?
सांजोऱ्या.
चांदोऱ्या,
सांजोऱ्या.
सांजोऱ्या, याला सांजोऱ्या म्हणतात. काय प्रकार आहे मम्मी हा सांजोऱ्या?
म्हणजे गव्हाचं पीठ मळतात आतमध्ये.
हा, थोडा आवाज वाढव, जेवती
ए, जेवण करता करता कसं काय बोलायचं?
जरा मोठे सांग, मोठे सांग.
रवा भिजवलेला असतो गुळामध्ये, 3 दिवस भिजवतात आणि तो भिजल्यानंतर त्याच्यामध्ये भरतात, लाटतात, तळतात.
हा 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 हा, म्हणजे एक प्रकारे करंजीच म्हणायची आहे ना, एक प्रकारे करंजीच आहे सांजोरे गोल.
हा, त्याला काय
पण मला आधी वाटलं की काही कचोरी बिचोरी वाढली काय नाही, परंतु हा सांजोरे प्रकार काहीतरी वेगळा आपल्याला निदर्शनास आलाय गावाकडे. सो मित्रांनो आता आम्ही जेवण करणार आहे आणि बघू शकता दादा गॉगल लावून दाखव जरा एकदा. तुम्ही दादाला बघितले मित्रांनो, आपल्या सगळ्यात स्टार्टिंगचा ब्लॉग आहे, त्या ब्लॉगच्या एकदम स्टार्टिंगलाच दादाने हे केलेलं आहे. दादा मला तर अवघड सर सहावीला शिकत होता त्यावेळेस.
अवघड सर.
दादा आता कितीला शाळेत तू? आता दुसरीला गेलाय, त्यावेळेस शाळेत जातच नव्हता, बालवाडीतच
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को।
होता. आणि आमच्या वहिनीला आलाय हसू, आमच्या वहिनीने जरा आमसाठी आल्यावर जरा काय म्हणते त्याला, आमच्या धीराची जरा खातेदारी करा म्हणून इथं काकडी विकडी चिरायचं काम चालू आहे. जेवण वगैरे केले सगळं. आणि तुम्ही बघू शकता हे आपलं गावाकडचं घर आणि इथं बघू शकता, आणि हे आपलं जुनं घर, म्हणजे हे आपलं नवीन घर आणि हे जुनं घर. नवीन म्हणू शकतो कारण का आता 10 वर्ष होऊन गेलेत. आणि त्या आधीचा काळ म्हणजे आमच्या पप्पांच्या काळातला घर आहे, आमच्या आजी आजोबा सगळ्यांनी इथं राहिलेत. आणि स्टार्टिंगपासून हे घर आहे की पहिलं आपण हे घर दाखवूया जुनं घर आणि त्यानंतर आपण जाऊयात नवीन घराकडे. सो आपण फर्स्ट बघणार आहेत जुनं घर. सो हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे आपलं जुनं घर. आता तुम्हाला जुनं घर पहिलं मी एक्सप्लोर करतोय आणि त्यानंतर आपण करणार आहे नवीन घर एक्सप्लोर. तर पहिलं बघू शकता हे राईट साईडला इकडं आपलं बाथरूम वगैरे आहे आणि त्यानंतरून दोन खोल्या आहेत, दगडी बांधकाम मित्रांनो. इकडे बघू शकता आमच्या वहिनी जेवण करतायत आणि हे पूर्ण एकदा सारवलेलं घर आहे, म्हणजे एकदम गावाकडची पद्धती सगळ्यात इथं चूल वगैरे आहे, इकडे सगळं सारवलेलं घर आहे. आणि तसंच ह्या प्रकारे इकडे काय अशी खोली आहे. आणि हे जे आम्ही त्याला मोठं घर म्हणतो म्हणजे हे मेन खोली आहे. आणि या खोलीमध्ये मित्रांनो बघू शकता पाऊस येतो म्हणून ते गळतं, ते खूप जुनं घर असल्या कारण इथं कागद बांधलाय. इकडे बघू शकता हे जुन्या काळचं आमचं सगळ्यात म्हणजे सगळे ठेवण्यासाठी कपाट म्हणू शकता आपण, हे लाकडी कपाट. त्यानंतरून इकडं अशी एक खोली आणि इकडे हे भूतासारखं आहे सगळं. आणि हे इकडे वरती बघू शकता हे लाकड आहेत, म्हणजे हे लाकडांपासून इथं हे जुनं बांधकाम असल्या कारणाने इथं लाकडांपासून हे बांधायचे. आपण जे स्लॅब बांधतो किंवा आपण जे स्लॅब टाकतो वरती घरावर, ते छप्पर नसून पत्रा पण नसून हे लाकडी बांधकाम आहे, तसंच इथं पाहायला मिळतंय. आणि एक अजून एक गोष्ट अशी होती की मी इथे ना पहिले ना ही खोली जी होती ना ही देवघर होतं आमचं. तर ह्या खोलीमध्ये मी यायला घाबरायचो. पहिलं एवढंच घर होतं, त्याच्यानंतर त्या दोन खोल्या बांधल्या ज्या आपण ह्या दोन खोल्या बघितल्या, आणि त्यानंतर समोरचं ते मोठं घर म्हणजे नवीन घर बांधलं. आणि ह्या इथं मी पहिल्यांदा दिवा लावायला यायचं ना त्यावेळेस माझीच घाबरायची, मी दिवा लावायचो आणि पळायचो. इथं देवघर होतं, आता सगळं देवघर वरती नेले, फक्त इथं देवाचं घर राहिलंय. हे बघू शकता वरती तसंच लाकडी बांधकाम आहे, म्हणजे एकदम जुनं घर आहे आमचं, एकदम जुनं, म्हणजे ज्या काळात मम्मी पप्पा म्हणजे पप्पा राहायचे इथं. आणि इथं हे बघू शकता इथून आपण ते कुंड म्हणतात आपण सगळे त्याला ठेवतो आपण आरसा वगैरे, हे जुन्या काळातलं सगळे पेटी वगैरे सगळं. आणि झोपायच्या टायमाला आम्ही इथं झोपायचो. हे किचन टाईप आहे, म्हणजे हे जुनं किचन आपण म्हणू शकतो एक प्रकारे. इथं किचन स्वयंपाक व्हायचा आणि इकडं आपलं धान्य वगैरे होतं, ते धान्य इकडे ठेवलं जायचं, म्हणजे हे अशा प्रकारे आहे. आणि ही जी मधली बोळी आहे इथं आम्ही खाली इथं झोपायचो आम्ही सगळे उन्हाळ्यामध्ये, ज्यावेळेस उन्हात गरम व्हायचं त्यावेळेस आम्ही ह्या मधल्या खोलीमध्ये किंवा इथं बाहेर इथं अशा भरपूर जागा होत्या, इथं आम्ही झोपायचो आणि इथं आम्ही झोपायचो. आणि बघू शकता फक्त आमच्या दारातच एवढा आहे. इथं मस्तपैकी इथं सिमेंट रोड बांधले, कारण आमच्याच वहिनी ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून आमच्या दारामध्ये आहे. एकदम भारी रोड. हे आमचं गाव आणि हे आमचं घर आहे. वरती पण आपण नवीन बांधलं आता एक वर्षापूर्वी वरती पण रूम बांधल्यात. हे खालचं घर आहे, इकडे गाडी वगैरे लावली. सो आता आपण वरचं पण घर दाखवतोय. आणि आता मित्रांनो हे आमचं नवीन बाळ आहे बघा. आणि आमच्या वहिनी ग्रामपंचायत सदस्य आहेत. <laughs> वहिनी मला एक सांगा, आत्ताचं राजकारण बघता तुम्हाला काय वाटतं? आमच्या आपल्या दारात काय सिमेंट रोड आहे? फक्त फक्त स्वतःच बघितलेलं आहे यांनी, फक्त दारात आपल्या घरातल्या आपल्या दारात फक्त सिमेंट रोड केलाय, बाकी तिकडे गावात उलटा पालथा का ना लोक फार तिकडे पडायला लागले का, लोकांचे खुबे पडले, काहींचे काहीच पाय पडले. वहिनी आपल्या दारात सिमेंट रोड असल्याचं कारण सांगा लवकर काय.
काय करा बरं.
तुम्ही तिथं ब्लॉक टाकलेत ते मला एक चांगलं आवडले ग्रामपंचायतीच्या बाहेर, ते कधी झालं मला ते तरी सांगा, कधी करणार?
एक महिना झाला.
एक महिना झाला मित्रांनो, तुम्हाला ते दाखवून मी जाताना एक नंबर ब्लॉक टाकली ना गावामध्ये ना, जसं वहिनी आमच्या ग्रामपंचायत झालं गावामध्ये अशी भरभराटी येऊ राहिली गावामध्ये. आता पुढची पण टर्म मला वाटतं तुम्ही सरपंच व्हावा ही शुभेच्छा आहे आमच्याकडून.
पैसा ही पैसा होगा.
पण आहे ना एकदम म्हणजे आता काम चालू आहे मित्रांनो, जसं जसं काम झालं एक 2.5 ते 3 किलोमीटरचं काम आहे, ते 3 किलोमीटरचं काम होणार आहे. आणि त्या 3 किलोमीटरचं काम नंतर एक वेगळं चैतन्य किंवा वेगळं रूप आपल्या गावाला येऊ शकतं. काय वाटतं वहिनी तुम्हाला? म्हणजे गावाला एक वेगळं रूप येईल, ज्यावेळेस लोक येतात त्यावेळेस ते एक रोड असणं किंवा काय असणं हे गावाला वेगळं वैभव निर्माण करून देईल. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर? सांगा लवकर, वाटतंय की नाही वैभव? हे मला राजकारणी जर आमचे काम, आमचे राजकारणी असे आहेत घरातले, आम्ही जास्त कामावर फोकस करतो बोलून दाखवण्याशी, बरोबर आहे का नाही? हा बरं, आता तुम्हाला आधी घर दाखवतो इकडचं, मग आधी वरचं दाखवून येऊ, मग तुम्हाला खालचं दाखवूया. नवीन 2 खोल्या मित्रांनो बांधल्या आता वरती, एक वर्ष झालं असेल. आणि बघू शकता इकडं काही एक एक रूम काढली, पलीकडे एक रूम आणि इकडे एक रूम, अशीच एक रूम आहे. बाहेर मस्तपैकी कर्टन टाकले खाली, सगळं आता मस्तपैकी घर बांधलेलं आहे. त्याला 10 वर्ष आली हे घर बांधून सुद्धा. सो बघू शकता तुम्ही एकदम सेम टू सेम दोन्ही घर बांधले आहेत. इकडे बघू शकता हे असं पहिला एक हॉल आहे आणि हा स्मार्ट टीव्ही पण घेतलाय आता नवीनच, ते पण बघू शकता. आणि हा आहे मागचा जो वन रूम किचन आहे, म्हणजे एक हॉल आणि एक मागची रूम असं आहे. आणि एकदम सेम टू सेम बघू शकता. हा पोर्च, इथं गॅलरी आहे मस्तपैकी बसण्यासाठी करायसाठी, कारण गावाकडे मित्रांनो हे अशा पद्धतीचं एक मस्त असतं वातावरणामध्ये, खूप हवा मस्त लागते. इकडे एक छोटं मंदिर सुद्धा आहे, ते मंदिर खूप आधीपासून आहे, म्हणजे पप्पांच्या काळापासूनचं किंवा आजोबांच्या काळापासून एक मंदिर आहे तिथं. आणि त्या मंदिरानुसार हे पण सेम टू सेम दोन्ही बघू शकता तुम्ही, एकाच फ्रेममध्ये दाखवलं गेलं तर एकदम सेम टू सेम आहे दोन्ही पण घरं. तर काय आता आपण निघालेलो आहे आणि आमच्यामध्ये बघा जात आणि दोघं आता येताना तिकडे याला आम्हाला रानात सोडायचं दाद्याला.
सगळ्यांनी एकदा टाटा करा, आम्ही निघलोय तर सगळे बाय बाय करते. वहिनी बाय बाय करा ऑडियन्सला आमच्या, बाय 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 करतायत. आणि आता आपण पुन्हा एकदा परत कधी येतोय ते बघणं उत्सुक राहणार आहे, परंतु आता आपण मळ्यात जाणार आहे, तुम्हाला मळ्यातली फुटेज दाखवणार. तर सांगितल्याप्रमाणे आता आपण निघलो नाही आणि पुन्हा एकदा आपण आलोय शेतात. तर शेतात अजून आता कांदे इथं भरायचं काम चालू आहे. तुम्ही बटे मागं बघू शकता इकडे कांदे ठेवलेत. तर अरे तू सांग मला काय ठेवलंय आपण इथं?
कांदे कांदे आणि ना ते त्याच्यामध्ये पात होईल.
पात कमून ठेवली असती,
मग ते ना.
कसं ठेवले मला हळूच विचारतोय का काय सांगायचं म्हणून.
हा.
सो आपण आता इथं ही कांद्याची पात काय ठेवतात, कारण ऊन असतं किंवा काय असतं ते उन्हाने त्याला काही झळ्या बसू नये किंवा कांदा खराब होऊ नये त्यासाठी एक वरतून पात ठेवतात आणि तीच पात आपण जी काढतो कांद्याची तीच पात वरतून ठेवतात. तर बघू शकता हा लाल कांदा आहे आपला आणि आत्ताच हा काढून इथं आपण इथं लावलेला आहे, वेळोवेळी रचलेला आहे. आणि त्यासाठी इथं खूप मोठं भुसारा केला आहे, म्हणजे कांदा रचण्याचा भुसारा असतो, ते तुम्हाला मी आतून पण दाखवतोय. आणि अशाच प्रकारे इकडे एक 4 ते 5 पट्टी म्हणून कांदा भरलेला आहे तेवढाच. सो इकडे बघू शकता छोटी छोटी पपईची आपण झाडं पण लावलेत जेणेकरून त्या पपई मोठ्या होतील. आणि तुम्हाला आतून दाखवतो, इथं खूप म्हणजे खूप भारी आहे. जर तुम्ही उन्हाच्या दुपारी झोपलात ना तरी पण इथे एवढी भारी हवा लागती ना, काय सांगू मित्रांनो, म्हणजे फ्रीजची किंवा एसीची हवा त्याच्यापुढे खूप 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 फिकी आहे, खूप फिकी आहे. आणि हे बघू शकता हे आतून असा बॅक साईडला हा भुसार आहे, इकडे बघू शकता इकडे लसूण काढून इकडे ठेवलेला आहे, इकडे थप्पी लावलेली आहे. आणि तोपर्यंत खूप लांबपर्यंत बघू शकतो मी तिकडे काही रचलेले आहेत, काही पेंड्या वगैरे किंवा काही गोण्या भरून ठेवल्या आहेत. हे खूप लांबट आहे आणि हे पूर्ण भरतंय. एक वेळेस ज्यावेळेस कांदा काढताना ते पूर्ण भरतंय. सो गाईज आमच्या पिढीतील सगळ्यात मोठे बंधू आहे आमचे हे. आणि भैया ऐक ना, हे आपण पूर्ण हे भुसारा बांधलाय. सो हे भुसाऱ्याला किती बाय कितीचा भुसारा आहे आणि टोटल खर्च किती आलाय भुसाऱ्याला?
60 बाय 4.5चा आहे भुसार.
म्हणजे 60 60 असा आणि 4.5 असा, तर 60 बाय 4.5चा भुसारा आहे आणि टोटल खर्च किती आला आपल्याला?
हा, याला 1.75 लाख रुपये.
टोटल मित्रांनो 1.75 लाख रुपये खर्च आला. म्हणजे हे पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस आपलं आपण काही जे उत्पादन निघतं शेतातलं ते उत्पादन साठवण्यासाठी एकमेव आपल्याला इथं मार्ग आपण म्हणू शकतो की भुसारा म्हणून वापरायचा. तर वरती कांदे आहेत का?
हा.
मग इकडं आता तू येतो का नाही कधी राहणार?
हा, येतो ना.
कधी कधी येतो?
रोजच्या येतो, सुट्टी असलं.
सुट्टी असली येतो का?
हा.
काय करतो रानात येऊन?
झोपतो.
झोपतो. काम कोण करतं?
काम करतो आणि थोडा वेळ झोपतो.
हा, थोडा वेळ झोपतोय हो, रात्री बाकीच्या वेळेस काम करतो. आणि इकडे बघू शकतो इकडे पण कांद्याची तशी थप्पी लावली आहे, इथं खाली वारुळ आहे. आणि मग काय करतो? झोपतो. आणि मग झोपून उठलं परत काय करतो?
काम.
परत काम करतो.
हा.
एवढ्या छोट्या वयात एवढं काम करतो तू?
हा.
वा वा, तुझ्याकडून खूप सारखं शिकण्यासारखं आहे नाही का? इकडून तिकडे लांबपर्यंत तुमची जेवढी नजर जाईल ना मित्रांनो तेवढं आपलं क्षेत्र आहे. म्हणजे भरपूर क्षेत्र देवाने दिलंय तेवढं क्षेत्र आहे आपलं. काय नाही इकडे जायचं दादा आपल्याला. सो आता आपण बघूयात, आता निघणार आहे आपण आणि ते करून आपण जाणार आहे आत्याकडे. आत्याचं पण घर एक्सप्लोर करणार, त्यांची पण छोटी छोटी मुलं आहेत त्यांची बरोबर भेटणार आहे. ते पण ब्लॉग शूट करतात पण ते फक्त अपलोड करत नाहीत. सो आपण जाणार आहे आणि त्यांना आता भेटणार आहे.
सो गाईज, आता आपण आलोय आत्याच्या घरी. जवळपास 6 वाजता आलेत आणि आता आम्ही पोहोचलोय आत्याच्या घरी. सो आता आत्याचा हा नातू आहे, याचं नाव आहे कृष्णा. हा पण ब्लॉग ट्राय करतो किंवा ब्लॉग अपलोड करत नाही, परंतु ह्यात खूप म्हणजे स्टेजरिंग खूप चांगली आहे. आणि हा मला दरवेळेस भेटला की म्हणत असतो, मामा तुम्ही ब्लॉग करता, मग तुम्ही कसं करता, काय करता. त्याला खूप आवडतं असं करायला. तो एडिटिंगसुद्धा करतो. एवढं छोटं वय आहे, परंतु त्याला स्टेजरिंग करायला आवडते. सो चांगलं आहे मित्रांनो. कृष्णा, काय सांगशील तू? माझे व्हिडिओ बघतो की नाही?
हो, खूप बघतो.
कसे वाटते तुला व्हिडिओ आपले?
खूप प्रेरणा भेटते तुमचे व्हिडिओ बघितल्यावर.
प्रेरणा भेटते होय.
हो, तुमचं स्टेज डेअरिंग बघितल्यावर असं वाटतं आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
अजून? होय, अजून अजून सांग की.
मला असं वाटतं 10वी झाल्यावर माझ्या वड्या तुमच्यासारखंच आहे ना, एखादं चॅनल उघडावं आणि त्याच्यावर तुमच्यासारखे व्हिडिओ टाकावं.
हा होय. आजचा दिवस मित्रांनो मला खरं तर सार्थक झाल्यासारखं वाटतं इकडे आल्यावर, की आपले व्हिडिओ बघून किंवा आपण काय करतोय हे बघून कुणीतरी असं प्रेरणा येते किंवा कोणाला तरी असं मोटिवेशन भेटतंय, जेणेकरून आपल्यासारखं कोणाला तरी बनावं वाटतंय. म्हणजे ही गोष्ट म्हणजे खरंच तर मी त्याला असं काय स्क्रिप्टेड बिक्टेड नाही, मी त्याला फक्त सरळ विचारलं आणि त्यांनी सांगितलं. म्हणजे खूप भारी वाटतं मला. तो दरवेळेस म्हणत असतो, मी त्याला एकदा पुण्यात भेटलो किंवा इथं पण भेटलो, तर त्या घरी आला ना तुम्हाला चिटकून बसताना वाटतं की कसं करतात हे, कसं बनवतात व्हिडिओ, कशी एडिट करतात. आणि तो पण मला सांगत असतो, करत असतो कंटिन्युअसली कंटिन्युअसली. तर तुला पण आहे ना खूप खूप शुभेच्छा. तू असंच आहे ना बनवत जा व्हिडिओ. तुला काही पण मदत लागली तर तू मला सांग, मी तुला नक्की मदत करणार आहे. आणि मित्रांनो खूप म्हणजे खूप असे जण आहेत ज्यांना बनवायची इच्छा आहे परंतु मोबाईल नाही. माझ्याजवळ पण ह्याच्या वयात सारखं जर मोबाईल वगैरे असता तर आज आपण 1 लाख सबस्क्रायबर किंवा आपण आज कुठेतरी वेगळ्या ठिकाणी असतो, मिलियनमध्ये आपण सबस्क्रायबर बनवले असते. परंतु उशिरा का होईना आपल्याकडे गॅजेट्स आले आहेत, सगळं आपण बनवतोय आणि ह्याचंच एक समाधान आहे काहीतरी की आपण आज काहीतरी करू शकतोय तुमच्यासाठी, तुमच्यासमोर मी काहीतरी बोलू शकतोय, तुमच्यासमोर काहीतरी मनोरंजन करू शकतोय, हेच काही खूप मोठी गोष्ट आहे. अकरा आता 6:30 वाजता आले, तो आता आपण निघालोय. आणि आता मम्मी जसं जसं जिकडे तिकडे जाते तसं गोळा करत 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 आम्ही निघालोय. आता इथं घरचे केळे घेतले, तिकडून कांदे घेतले, लसूण घेतले, मामा आत्या पण आले, सगळ्यांना भेटलोय आणि ताई पण बसले तिथं. आता ते निघतोय आता आम्ही. सो आणि तिकडं लखनला आम्ही भेटलो नाही, लखनचं पण आम्ही टाटा करतोय. सो आता आपण लवकर जाऊया. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आता आपण इथं संपवतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.